असेल वयाच्या नुसार दारावरून जाण्याची, त्यांच्यासाठी उपयुक्त अशी कविता. आणि ज्यांचं झालेलं वय आहे, तर त्यांना कधी दारावरून गेलेच असतील तरुणपणात, तर त्यांना पुन्हा आनंद मिळणार आहे ही कविता.
कवी, पार्ट 2 लिहा तुम्ही त्याची.
तुझ्या दाराहून जाता डोळे अडले दारात, तुझ्या डोईचा पदर नीट राहीना वाऱ्यात. तुझ्या दाराहून जाता जातो ऐकत गुमान, तुझ्या दाराहून जाता जातो ऐकत गुमान. गोऱ्या गोऱ्या पायामंदी पैंजणाची रुणझुण, तुझ्या दाराहून जाता लट झुलती बालट, तुझ्या दाराहून जाता लट झुलती बालट, तुझ्या वेणीचा शेपटा कसा झुरतो चावट. तुझ्या दाराहून जाता, तुझ्या दाराहून जाता मणी गळ्यात लोंबले, तुझ्या दाराहून जाता मणी गळ्यात लोंबले, डोळे नागवे होऊन नग तिथंच झोंबले. तुझ्या दाराहून जाता, तुझ्या दाराहून जाता, तुझ्या दाराहून जाता लई बखळ चांदण. मला पण असा प्रत्यय आला बरं का, ऊन असो पण चांदण्याचाच भास व्हायचा. आणि पाय पडायचे पण वाटायचं चांदण्यात चाललोय आपण. काय तुझ्या दाराहून जाता लई बखळ चांदण, तुझ्या डाळिंबी वटान घ्याव कपाळ गोंधून. तुझ्या दाराहून जाता, तुझ्या दाराहून जाता, कुणी मांडीला चव्हाटा आणि कुण्या रांडच्या पोरान आणि गोड केला ग बोभाटा. तुझ्या दाराहून जाता एक सांगतो कानात, तुझ्या दाराहून जाता. आता हे जे बाहेरचं वरचं जे सांगितलं ना घडलेलं, तसं काहीच घडलेलं नाही बरं का. आता ये नाही ना तिथं कळेल तुम्हाला. तुझ्या दाराहून जाता काय सपान देखील. हा काय नाही, मुक्काम नाही, नाही ते झालं नाही. तुझ्या दाराहून जाता काय सपान देखील, आणि माझ सानूल रूपड तुझ्या पुढ्यात झोपड. हे फक्त वाचलंय, तसं वाचल्यात काही नव्हतं. काय हा? तुझ्या दाराहून जाता कुणी मांडीलाच वाटा, आणि कुण्या रांडच्या पोरान गोड केला ग बोभाटा. तुझ्या दाराहून जाता एक सांगतो कानात, आणि मुक्या मुक्यानेच सारा खेळ खेळलो मनात, खेळ खेळलो. एक.